स्वारगेट येथील महर्षी नगर भागात आज दुपारी एका ट्रकने अचानक पेट घेतल्याची खळबळजनक घटना घडली. ख्रिश्चन शाळेच्या अगदी समोर ही घटना घडल्याने परिसरात काही काळ भीतीचे वातावरण पसरले होते. मात्र स्थानिक नागरिक आणि पोलीस अग्निशमन दलाच्या सतर्कतेमुळे मोठी दुर्घटना टळली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी दिनांक 29 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास हा ट्रक महर्षी नगर परिसरातून जात होता. ख्रिश्चन शाळेसमोर आला असता ट्रकच्या इंजिनमधून धूर निघू लागला आणि क्षणार्धात ट्रकने पेट घेतला. आगीचे रौद्र रूप धारण केल्याने परिसरात धुराचे लोट पसरले होते. घटनेचे गांभीर्य ओळखून स्थानिक नागरिकांनी तत्काळ मदतीसाठी धाव घेतली. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे बंब आणि महर्षीनगर पोलीस चौकीचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमन दलाच्या जवानांनी शर्थीचे प्रयत्न करून अग्नीवर नियंत्रण मिळवले, ज्यामुळे आग आजूबाजूला पसरण्यापासून रोखण्यात यश आले. या आगीत ट्रकचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे, मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. ट्रकने पेट नेमका कशामुळे घेतला, शॉर्ट सर्किटमुळे की अन्य काही तांत्रिक कारणाने, याचे नेमके कारण अद्याप स्पष्ट होऊ शकलेले नाही. महर्षीनगर पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहे. रॉयल मीडिया न्यूजसाठी प्रतिनिधी दिनेश कदम.
रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.